मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीचा अभ्यासक्रम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या परीक्षेसाठी एकूण चार विषय आहेत: मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित. प्रत्येक विषयावर एकूण पंचवीस प्रश्न विचारले जातील. एका प्रश्नासाठी दोन गुण निश्चित करण्यात आलेले आहेत. एकूण प्रश्न शंभर असून यासाठी गुण हे दोनशे आहेत. तर कालावधी हा एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तासांचा निर्धारित करण्यात आलेला आहे. परीक्षेचे माध्यम इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषा असतील. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध करून देण्यात येतील. तर सदर परीक्षेसाठी कुठल्याही प्रकारची नकारात्मक गुण पद्धती नसणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नोंदणी व मुद्रांक शिपाई पद भरतीचा अभ्यासक्रम आहे. जर तुम्ही अर्ज सादर केलेला असेल किंवा करायचा विचार करत असाल तर एकोणावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचा अर्ज सादर करा. दहावी उत्तीर्ण उमेदवार या भरतीसाठी आपला अर्ज सादर करू शकतो. लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.